Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नाचणीच्या पिठापासून ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. एकदम जाळीदार आणि स्पंजी ढोकळा बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. इथं तुम्ही नाचणीचं पीठ हे विकत आणलेलं असलं किंवा घरचं जरी असलं तरी सुद्धा ढोकळा एकदम जाळीदार आणि स्पंजीच बनतो. तसेच अर्धा वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी दही घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडीशी हळद, एक चमचा साखर. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकली तरीही जमतं. आता याला आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून याचं बॅटर बनवून घेणार आहोत. बॅटर जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. कोणत्या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता आपण थोडं थोडं पाणी ओतून हे बॅटर बनवून घेऊया. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे थोडंसं घट्ट वाटत आहे, यामध्ये आपण आणखीन थोडंसं पाणी ओतून घेऊया. हे मिक्स करून झालं की आपण यामध्ये एक चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. इथं आपण इनो अजिबात वापरलेला नाही. सोडा टाकल्यानंतर याला आणखीन 1-2 मिनिट हलवून घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता आपलं असं बॅटर बनलेलं आहे. याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला बॅटर बनवून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा तयार करून घेणार आहोत त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बटर पेपर जरी वापरला तरी देखील चालेल. मी या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता जे मिश्रण आहे ते आपण थोडंसं हलवून यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्ही हा ढोकळा कढईमध्ये, कुकरमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये बनवून घेऊ शकता. मी इथं इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झालं की आपण यामध्ये एक स्टँड ठेवून घेऊया आणि यावरती हे मिश्रण ओतून घेतलेलं भांडं ठेवून घेऊया.
आता इडली पात्राचं झाकण लावून याला आपण 20 ते 25 मिनिट वाफवून घेऊया. ढोकळा तयार होत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारी फोडणी बनवून घेऊया. यासाठी इथं मी एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकायचं आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने, 2-3 मिरच्या. आता याला आपण 2-3 मिनिट परतून घेऊया. मिरची आणि कढीपत्ता चांगला तळला गेला की आपण यामध्ये पाणी ओतायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ, 1 चमचा साखर आणि एक अर्धा लिंबाचा रस ओतून घ्यायचा आहे. इथं तुम्ही लिंबाचा रस अजिबात स्किप करू नका, कारण लिंबाच्या रसामुळे ढोकळा जाळीदार बनण्यास मदत होते. इथं आपली फोडणी तयार आहे. आता आपण पाहूया ढोकळा तयार झालेला आहे की नाही ते. ढोकळा मस्तपैकी फुगलेला आहे. आता आपण चेक करूया ढोकळा आतपर्यंत शिजलेला आहे की नाही ते. तुम्ही इथं बघू शकता चाकूला आणखीनही मिश्रण लागत आहे, म्हणजे ढोकळा शिजलेला नाही. याला आता आपण आणखीन 5 ते 10 मिनिट वाफवून घेऊया. 10 मिनिटानंतर आपण इथं बघू शकता ढोकळा आणखीनच फुगलेला आहे. आता आपण चेक करूया. तुम्ही इथं बघू शकता हे मिश्रण चाकूला अजिबात चिकटत नाही, म्हणजेच आपला ढोकळा तयार आहे. आता या ढोकळ्याच्या कडा आपण चाकूच्या साहाय्याने लूज करून घेऊया, त्यामुळे ढोकळा अजिबात भांड्याला चिकटत नाही, तो सहज निघला जातो. ढोकळा अजिबात भांड्याला चिकटलेला नाही, तो सहज निघलेला आहे. आता याला आपण कट करून घेऊया. ढोकळा म्हणलं की आपण तो फक्त बेसन पिठापासून बनवतो, पण नाचणीच्या पिठापासूनही एकदा तुम्ही ढोकळा तयार करून बघा, एकदम मस्त बनतो. अगदी बेसन पिठाचा जसा बनतो ना तसाच बनतो. इथं मी ढोकळा कट करून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण फोडणी ओतून घेऊया. फोडणी ओतल्यानंतर ढोकळा ती फोडणी शोषून घेतो आणि तो आणखीन जाळीदार बनतो, तो आणखीन फुगला जातो.
तुम्ही इथं बघू शकता ढोकळ्याने सगळी फोडणी शोषून घेतलेली आहे. इथं आपला ढोकळा बनवून तयार आहे. नाचणीच्या पिठापासून ढोकळा बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की बनवा. तुम्ही इथं बघू शकता ढोकळा हा किती जाळीदार बनलेला आहे आणि किती स्पंजी बनलेला आहे. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत.